म्हणून हे सगळं गोड वाटतं. एक ऐकतात काय उगाच तुम्ही? नाही नाही, तुमच्या अजून मी तुम्हाला चांगलं म्हणाय नाही लगेच चाल. उगाच तुम्ही हायसा म्हणता तर सगळं चाललंय. तुम्ही आयशा अगोदर घरात काय होतं? काय होतं काय? काय नव्हतं. तुम्ही आल्यापासून भरभराटी झाल्या. मी आलो बघा, काय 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 नव्हतं बघा. हा, तुला बघा यांच्या संसारात मी आलो बघा, काय काय नव्हतं. आणि जसं आलो बघा तसे जे भरभराटी जे झाली, हप्त कवा फिटल्यात. मी अजून तुमचं नाव घ्याय नाही. हा, चला क्षमा करा. चला सडकीच्या येतात का? येतात काय होतं, तुम्ही तुमच्याकडे बघताय तुम्ही सगळं. हा हा, तुम्ही एक एक रस्ता द्या. येतात ते नाही कोण कीर्तनातनं बाहेर कोण जात नाहीत, देवाला माहिती आहे बरं का. हा, इथं कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम तेथीचे उत्तम. इथं तीन फायदे, तीन फायदे. कुठले फायदे? एक देव, एक भक्त आणि देवाचं नाम. या तिन्ही नद्यामध्ये आंघोळ केल्याचं पुण्य कीर्तनामध्ये प्राप्त होतं. घोंगड्यापर्यंत आलो होतो. चला एकदा तुकोबा आहे ना, अजून अभंगाकडे जाय नाही बरं का. एक उपक्रम म्हणून निघालोय बरं का. सत सत जाऊ, ज्ञानवंताने क्षमा करावी. 5500 अभंग तुकोबारायाने तयार केले, गाथा बनवला वगैरे सगळ्यांना माहिती आहे. तुकोबारायाने एका गावात कीर्तनाला सांगितलं, माळशिरस, धामणगावच्या जवळ माळशिरस, नामकरण वेगळं झालं आता गावचं. चला एक रस्ता आहे बघा मावशी, या इकडनं, हा या तिकड पुढे या. चला, धामणगाव जवळ माळशिरस नावाचं गाव आहे, तिथं तुकोबारायाने कीर्तनाला सांगितलं काही करा. आता काय करायला पाहिजे, एक मंडळातले कोणतर तिथं थांबता का बघा. हा, कोणतर थांबा, हा कोणतर थांबा, सांगा इकडे येऊन बसा म्हणून. हा या ताई पुढे येऊन बसा. हा या जागा पुढे या. जेवढं तुम्ही पुढे येऊन बसाल तेवढ्या कॅमेऱ्यातून देशभर दिसणार. काय हेरल्याचा सप्ताह, हरल्या हेरल्याचा सप्ताह. बाबा बंद कर रे बाबा कीर्तन. देशभर दिसणार. आणि सांगतो बरं का, तो सगळ्यांच्याकडे मोबाईल आहेत, मोठं मोठं मोबाईल आहेत. भाडे पहिला बारकं होतं, आता मोठं झाल्यात. Kashid maharaj म्हणून सर्च करायचं, सगळी कीर्तनं तुमचे हेरल्याचं कीर्तन येणार उद्या तर उद्या बरं का. Kashid maharaj म्हणून सर्च, माझा काय त्यात फायदा नाही. तुम्ही म्हणजे याचं विवो फॉलोअर बिलोअर हे असेल इस्तो लागला यांच्या मोबाईल, तसलं काय नाही बरं का, काही नाही, काय सेवा नाही. चला पुढे जाऊ. माळशिरस नावचं गाव आहे तुकोबाराय. चला बोलू नका अजिबात आणि जरा येऊन पुढे बसा.
तुकोबारायांना माळशिरस नावाचे गाव लोक आले, महाराज कधी कीर्तन झालं नाही असं मारुतीरायाच्या मंदिरात कीर्तन करा. तुकोबाराय गेले. पूर्वी कसं चालत जायचे, एसटी नव्हती, गाडी नव्हती. आता सगळं हया. खरं देव आम्हाला बी खाऊ देना, मला गोड चालत नाही. बरं काय हे काय म्हणता, चला पुढे जाऊ. आता बघा कीर्तनाला गेले, मारुतीरायाच्या मंदिरात कीर्तन चालू झालं. एकादशी होती, दुसऱ्या दिवशी मारुतीरायाचा जन्मकाळ होता. कीर्तन 9ला विना घेतला, 8:30ला विना घेतला आणि तुकोबाराय रामकृष्ण हरी म्हणायचं, पुढे जाऊन उडी मारायचं, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. 5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, अर्धा तास झाला. डोळे जे तुकाराम महाराज झाकल्यात, जे रामकृष्ण हरी जे चालू हाया, पुढे जायचं घोंगड्यावर उडी मारायचं, मागे यायचं घोंगड्यावर उडी मारायचं. रात्रीचं 2 वाजला, कोंबडा भांग दिला. आता कोंबडा नाही, जे पिशवीतनं गेल्या दंगा करत कुठल्या पिशवीत जाऊन बसलं कोंबड्यासनी बी कळालं नाही. काय कोंबड्यावर वाईट येळ आली बघा. ते आमच्यात एक आता काय सांगू नये खरं, आम्ही बी लाजा सोडले. आमच्या मित्रानं बघा कुक्कुटपालन घातला, कका करायचं ते सकाळ संध्याकाळ 24 तास कका करायचं. मग ते काय केलं ना बघा, कोंबड्या अंडीच घालणार. मग अंडी घालणार, मालक गेला, हातात अंगठ्या बिंगट्या, मोठा सावकर आहे तो. ए उद्या अंडी घातला तर बरं, कोंबड्या सगळ्या कापून खातो म्हणाला, उद्या अंडी नाही घालून बघा म्हणाला. कोंबड्याशी ताकीद केला, 200 कोंबड्या. आता तो घाबरला, मरतो म्हणाले, आता उद्या काय करायला लागलं, तो खटक्याला ऐकतोय म्हणाला. आणि दुसऱ्या दिवशी बघा 200च्या 200 कोंबड्या अंडी घातल्या. प्रत्येकीनं दोन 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 कोंबड्याने अंडी घातल्या. चार आणि त्यात.